Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आम्ही त्यांना सांगितलं सुव्यवस्था काहीच नाही.
कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, बाकी
प्रिकॉशनरी मेजर त्यांच्या प्रशासनाने घेणं आमचं त्याला दुमत नाही, पण आमच्यावर पूर्वीच्या कुठल्या केसेस आहेत का, आम्ही कुठल्या निगेटिव्ह ॲक्टिव्हिटीजमध्ये आहोत का, एखादं प्रक्षोभक आमच्याकडनं काही स्टेटमेंट याच्यापूर्वी झालं आहे का, आमचा असा काय ट्रॅक रेकॉर्ड आहे की त्या गव्हर्नमेंटनं आम्हाला त्याचा खुलासा करावा लागेल ना.
नाही, त्यांचं म्हणणं कसं प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आहे, बाकी दुसरं गोष्ट प्रिव्हेंटिव्हसाठी केलं सर, बाकी
प्रतिबंधक
नाही, पण दुर्दैव असं आहे की भारत देशामध्ये संसदीय लोकशाही स्थापन झाल्यानंतर सुद्धा भारतातल्या नागरिकांनी ह्याच राज्यातनं त्या राज्यात जाऊ नये असा कोणता कायदा प्रिवेल करतो, आणि जर तसा असेल तर त्यांनी करावं लागेल. घटनेला त्यांना विरोध करता येते, घटनात्मक अधिकार आहे आम्हाला. पलीकडच्या राज्य हे काही वेगळं नाही, ह्या देशाचा अविभाज्य घटक आहे. मग हे कसं, ह्याचे कशाचा आधार काय याला? त्यांना आपण कलेक्टरच्या बाबतीत सुद्धा आपल्याला आपल्या प्रशासनामार्फत सुद्धा बोलून घ्या की लोकप्रतिनिधी आहेत ते, मी जनतेतनं निवडून आलेला भारत देशाचा लोकप्रतिनिधी आहे. आता भारत देशामध्ये कुठेही खासदार आमदारांनी या राज्यात उद्या अडचण होऊन बसेल, तिकडचे खासदार आम्ही अडचणीत आणू, हे रोज उठून हा काय प्रांतवाद नव्हे, हा त्या आमच्या तिथल्या मराठी भाषिकांना आमचा जाऊन त्यांना आमची सद्भावना व्यक्त करणं, त्यांना आश्वस्त करणं की तुम्हाला काही अडचण आली तर आम्ही तिथं आहोत, हे सांगण्यासाठी आम्ही चाललो.
बरोबर.
बरं, मी स्वतः त्या न्यायिक समितीचा अध्यक्ष आहे सीमावादाच्या, त्यामुळे माझा मूलभूत अधिकारांवर गदा आहे. कसा मार्ग काढावा लागेल याच्यात?
नाही, प्रिव्हेंटिव्ह मेजर आहे, बाकी थोडं लिगलीच जावं लागेल त्यासाठी जाण्यासाठी. ते प्रिव्हेंटिव्ह मेजर आपलं करणंच आहे शेवटी. मग काय एखादा घटना घडू नये, प्रिव्हेंटिव्ह मेजर आहे सरकार.
नाही, पण घटना घडलेली असेल तर त्याचं प्रिव्हेंटिव्ह, कुठली घटनाच घडलेली नाही, प्रिव्हेंटिव्ह कशाचं?
नाही, घडू नये म्हणून, घडू नये.
प्रिव्हेंटिव्ह म्हणजेच घटना घडू नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह.
मुद्दा काय आहे की याच्यापूर्वी जर कुठला दोष आरोप झाला असेल, एखादा ग्रुप काहीतरी करतो, त्यांनी काहीतरी न्यूसन्स तयार केला आहे, तर प्रिव्हेंटिव्ह आपण त्याच्यावर लावतो की बाबा ह्या लोकांच्याकडनं काहीतरी आला नाही, पण त्याची जबाबदारी आमच्याकडनं लेखी घ्या ना आपण, की आम्ही आमच्या पद्धतीनं कुठल्याही पद्धतीचा दंगा धोपा तिथं होणार नाही.
नाही, पण तिथं काही दंगल उसळली, काय कोणी हल्ला केला, कोणी काय टाकलं, प्रॉब्लेम होतोय ना. नाही नाही, तुमच्याकडे होणार नाही, परंतु तुमच्यावर झाला, कोणी काय केला, ह्या गोष्टी काय.
नाही, आमच्या ते शेवटी तिथल्या प्रशासनाची जबाबदारी आहे. आता तिकडचे प्रतिनिधी ते आले तर आमच्या लोकांची जबाबदारी आहे की त्यांची सुरक्षता पाहिलं, तसं कर्नाटक गव्हर्नमेंटनं पाहिलं पाहिजे. आम्हाला नाही नाही आम्हाला साहेब असं नाही, तुम्ही आम्हाला कशा पद्धतीने यातनं मार्ग काढणार आहे सांगा.
नाही नाही, हे प्रिव्हेंटिव्ह मेजर आहे, आपण मार्ग काढता येईल नंतर.
नाही नाही, असा मार्ग कसा निघेल?
सध्या तरी नाही मार्ग नाही
आम्हाला तुम्ही याच्यावर लेखी कलेक्टरांनी द्यायला लागेल की कुठल्या अधिकारात त्यांनी हे केलं, तरच आम्ही इथनं निघू.
नाही. हां,
आम्हाला त्यांनी सांगावं लागेल का हे आम्हाला करत असताना नोटीस काढायचा संवैधानिक कुठल्या चौकटीमध्ये ही नोटीस त्यांची बसते. प्रिव्हेंटिव्ह ऑर्डर ह्याला अर्थ नाही साहेब. एखाद्या ग्रुपनं जर काही चुकीची ऍक्टिव्हिटी केली असेल, याच्यापूर्वी आमचं ट्रॅक रेकॉर्ड असेल, त्यांनी जरूर आम्हाला हे करावं, रिटेन करावं, आम्हाला काही अडचण नाही. पण माझ्यावर, माझ्या कुठल्याही पदाधिकाऱ्यावर, अधिकाऱ्यावर कसल्याही पद्धतीचा जर तसा दोष आरोप नसेल तर कुठल्या अधिकारात ते आमच्यावर हे करतात? बरं, हे आमचं एकट्याचं नाही, राज्याच्या भावना आहेत, त्या राज्यातल्या मराठी नागरिकांच्या भावना आहेत. आणि दरवेळी हेच मुस्कटदाबी करायचं काम आहे नाही. म्हणजे गव्हर्नमेंटच्या विरोधात आम्ही का आहोत? गव्हर्नमेंट आम्हाला ह्याच पद्धतीनं
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी Shivaji.
जय जय Shivaji. No, it is a, I understand.
Law and order. In interest of law and order, and people may get सगळ्यांनाच आता पोलिसांनी रोखलेलं आहे आणि स्वतः Dhairyasheel Mane पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरती बसलेले आहेत.
I understand. I feel. की नेमकं सर हे कशा पद्धतीनं आमच्यावर अन्याय करतात? नाही नाही, काय करायचं सांगा.
आपण बघताय मांडी घालून.
यांनी आपल्याला
एक मिनिट, एक
आम्हाला आम्ही शांततापूर्ण मार्गाने जाऊन आमच्या लोकांना भेटून येतोय.
आम्ही कर्नाटकात जाणारच असा इशारा या सगळ्यांनी दिलेला आहे.
आमची विनंती एवढी, तुम्ही आमच्या सोबत चला, करायला आमच्या सोबत चला.
स्वतः Dhairyasheel Mane
कर्नाटक सरकारला सांगा, कर्नाटकमध्ये सांगा, तुम्ही आमच्या सोबत
कशा पद्धतीनं साहेब, कशा पद्धतीनं दडपशाही आहे? अहो वॉकथ्रू सुरू आहे, थांबा की.
प्रशासनानं, पोलीस प्रशासनाला बरोबर घेऊन जायची सुद्धा आमची तयारी आहे. पण सातत्यानं सामान्य माणसाचा आवाज चेपण्याचं काम हे कर्नाटक शासन करताय आणि लोकप्रतिनिधींचा
बेळगाव बिदर भालकीचा संयुक्त
जाहीर निषेध करतो. असू द्या किंवा रस्त्यावरची लढाई, आम्ही सगळेजण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे लढू.
बाबा, काय नेमकं आज ताब्यात घेतलं तुम्हाला पोलिसांनी?
नाही, पोलीस त्यांचं काम करतील, पण आमचा प्रयत्न एवढाच आहे की कुठल्याही पद्धतीचं लॉ ऑर्डर आणायची आमची या ठिकाणी इच्छा नव्हती, पण प्रशासनानं ही दडपशाहीची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. एका दिवसात नोटीस काढायची आणि सगळ्यांना थांबवायचं हे ज्या ठिकाणी जे चाललंय याला आम्ही या ठिकाणी मुजोर उत्तर या पुढच्या काळामध्ये आणि संघर्षानं त्या ठिकाणी द्यावं लागेल.
क्या कहेंगे आप?
नाही, कर्नाटक शासनानं आज ही दडपशाही या ठिकाणी केलेली आहे. या दडपशाहीचं उत्तर आम्ही निश्चितपणे या ठिकाणी आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही.
खासदार साहेब तुम आगे बढ़ो.
बरोबर नाही. नोटीस साहेब, हे नोटीस कशासाठी दिलंय?
बेळगाव बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र, बेळगाव बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र
बेळगाव निपाणी कारवार महाराष्ट्र एकीकरण झालाच पाहिजे.
तुम्हारे साथ है,
खासदार Dhairyasheel Mane तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मी तुमच्यावर कुणावरही केसेस नाहीत, तुम्ही तुम्हाला जायला कुणी अडवू शकत नाही.
भवानी.
आमची नाव आहेत, आम्ही बघून घेऊ. ज्यांना जायचं आहे त्यांना त्याचा बिंदास जावा, कुणीही थांबू नका.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. खासदार Dhairyasheel Mane तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
खासदार साहेब तुम आगे बढ़ो.
कर्नाटक शासनाची दडपशाही ही आम्ही ऐकून घेणार नाही. आम्ही कोर्टातही या ठिकाणी याचा लढा उभा करतोय आणि पार्लमेंटमध्ये सुद्धा या कलेक्टर विरोधात
खासदार Dhairyasheel Mane साहेब तुम आगे बढ़ो.
एक मिनिट. ए वायर.
हे बघा, महाराष्ट्राला आणि कर्नाटकातल्या आम नागरिकांना त्रास देण्याचा घाट प्रशासनाच्या वतीनं कर्नाटकातल्या घातला जातोय. आज आम्ही शांतता प्रिय मार्गानं तिथं असणाऱ्या मराठी बांधवांचा जो काळा दिवस साजरा केला जातो त्याच्यासाठी म्हणून आम्ही त्या ठिकाणी चाललो होतो आणि अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं दडपशाही त्या शासनामार्फत केली. कर्नाटक ह्या देशाचा भाग नाही का? तिथल्या मराठी भाषिकांना त्यांना अन्याय करण्याचा अधिकार कोणी दिला? आज सुद्धा जी ऑर्डर त्या ठिकाणी काढली, आमच्यावर कुठल्याही पद्धतीचे यापूर्वीचे गुन्हे नाहीत. आम्ही तिथं मराठी भाषिकांच्या न्याय हक्काची लढाई मराठी माणूस लढतोय आणि त्याच्यासाठी या ठिकाणी जात असताना मी संविधानिक पदावर असताना सुद्धा एखादे कलेक्टर अशा पद्धतीनं करत असतील तर हा खऱ्या अर्थानं लोकशाही पद्धतीचा खून आहे आणि मी निश्चितच याच्या बाबतीत लोकसभेमध्ये सुद्धा आवाज उठवलेला आहे. आमची एवढीच विनंती आहे की आम्ही शांतताप्रिय मार्गाने त्या ठिकाणी जातो, लोकांना भेटतो, आमच्या भावना त्यांच्या संवेदना आमच्यापर्यंत या ठिकाणी आहेत. मुस्कटदाबीची भूमिका या ठिकाणी सातत्यानं कर्नाटक गव्हर्नमेंट घेत आहे आणि आमच्या लोकांना त्रास देण्याचं काम तिथं करत आहे. आम्ही हा त्रास आमच्या लोकांना होऊ देणार नाही. आपल्या लोकांच्या संरक्षणार्थ महाराष्ट्र शासन सातत्यानं या ठिकाणी कोर्टामध्ये लढाई लढते. कर्नाटक शासनानं ती कोर्टात लढावी ना, आम्ही कर्नाटकाला त्याच्या बाबतीत अजिबात दोष देणार नाही, त्यांनी तिथं त्या ठिकाणी ती लढाई द्यावी. पण मराठी माणसावर जर न्याय हक्कासाठी ते या ठिकाणी आमच्यासारख्यांना आत येण्यापासून सुद्धा रोखत असतील तर त्याचा सुद्धा जबाब त्यांना त्या ठिकाणी द्यावा लागेल. आणि एका खासदाराला एक जिल्हाधिकारी अशा पद्धतीच्या नोटीसनं या ठिकाणी देत असेल तर तो हक्कभंग आहे. एखाद्या गोष्टीचा जर समजा माणसाला, प्रत्येक नागरिकाला, भारतीय नागरिकाला दुसऱ्या स्टेटमध्ये जाण्याचा, आपल्या प्रांतापासून दुसऱ्या प्रांतामध्ये प्रांतवाढ वाढवण्याचं काम हे लोक त्या ठिकाणी करतायत. आणि आज आम्ही जात असताना कुठलाही दंगाधोपा नाही, कुठलीही घोषणाबाजी नाही, कुठलीही बॅनर पोस्टरबाजी नाही. आम्ही जात असताना निव्वळ आणि निव्वळ आपल्या मराठी बांधवांना भेटण्यासाठी तिथं जात असताना आमच्या प्रशासनाला त्या ठिकाणी दिली जाते नोटीस, काल रात्री अचानक दिली जाते. मी येणार असं गेल्या 15 दिवसापूर्वीच डिक्लेअर केलेलं आहे. आणि मग असं असताना काल एका दिवसात काय लॉ अँड ऑर्डरची या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली आणि काय नेमकं महाराष्ट्र आणि कर्नाटक भाषावाद कोण पेटवतंय याचं एक मूर्तिमंत उदाहरण आजच्या कलेक्टरच्या नोटीसनं त्या ठिकाणी बघायला मिळते.
तुम्ही या ठिकाणी बसलात, ठाम आहे या भूमिकेवरती?
नाही, आम्ही बसलोय, आम्ही जाण्यासाठी त्यांनी आमची 5 नावं दिलेली आहेत. 5 नावांना त्यांच्या कायद्यानं अडचण आहे, बाकीची नावं जायला काय अडचण नाही. त्यांनी कार्यकर्ते कुठले कसे ठरवणार? धैर्यशील मानेचं नाव घातलंय, त्यांच्या प्रशासनाची अडचण आहे, बाकीच्या कार्यकर्त्यांची त्यात कोणाचीच नाव आहे. आता हायवेत असणारी सगळेच महाराष्ट्रीयन लोक आहेत, ती महाराष्ट्रातली लोकं तुम्ही कर्नाटकमध्ये जाण्यासाठी अडवणार आहात का? इथं असणारी लोकं सगळेच काय आमचे समर्थक नाही, ते महाराष्ट्र या ठिकाणी एकत्र यावे यासाठी म्हणून आलेले सर्व गावागावातली लोकं त्या ठिकाणी आहोत. त्याच्यामुळं ज्या नावांचा उल्लेख त्यांनी केला याचा जाब आम्ही या ठिकाणी कोर्टामध्ये सुद्धा त्यांना विचारू. मी लोकसभेमध्ये याच्यावर हक्कभंग या ठिकाणी कलेक्टरांच्यावर या ठिकाणी दाखल करतोय, कारण एक संविधानिक अधिकाराला त्यांनी या ठिकाणी गदा आणलेली आहे. भारतीय नागरिकाला एका राज्यापासून दुसऱ्या राज्यामध्ये कुठल्याही कारणास्तव फक्त जाण्याचा त्यांनी विरोध, आणि ही दुसऱ्यांदा नोटीस मागच्या वेळी त्यांनी त्या ठिकाणी दिली होती, यावेळी दिले, त्यांनी याच्या बाबतीतला जाब विचारण्याचं काम आमचं आहे. माझं प्रशासनाला विनंती आहे, आम्ही शांतताप्रिय मार्गानं एवढा बंदोबस्त त्यांनी ठेवला आहे, जसं काय आता 2 आतंकवादी कुठंतरी या ठिकाणी यायला लागलेत का दरोडेखोर यायला लागलेत, अशा पद्धतीचं सीमावादावर या ठिकाणी वातावरण तयार केलेलं आहे. आमचा एवढाच प्रामाणिक, कुठल्याही नागरिकाला याचा त्रास होता कामा नाही. आम्ही शांतताप्रिय मार्गाने आमच्या बांधवांना भेटून परत त्या ठिकाणी येऊ, त्यांना शांतताप्रिय मार्गाचं आव्हान त्या ठिकाणी करू.
दादा एकच मिनिट.